Shri Swami Samarth. तर 30 मार्च रोजी साजरा केला जाणारा सण म्हणजे आपला गुढीपाडवा, अतिशय महत्त्वाचा सण. या दिवशी रावणाचा पराभव करून भगवान राम अयोध्येला परतले, म्हणून हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जी गुढी उभारतो, हा सण आपण कसा साजरा करायचा, आपण या सणाच्या दिवशी आपल्या घरातील पुरुषांनी आणि स्त्रींनी कोणते नियम पाळायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करत जा आणि हो, व्हिडिओ हा पूर्ण ऐकत जा. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी जर समजा आपल्या घरातील स्त्रीला मासिक पाळी आली असेल तरीसुद्धा तिने पुरणपोळी किंवा गोडाधोडाचा नैवेद्य हा केलाच पाहिजे, कारण की कोणताही सण हा खाली जाता कामा नये. आपण त्या दिवशी म्हणजे सुने हा सण जाऊ देऊ नये. घरात गोड अन्न करावे, तसेच सगळ्यांना ते खाऊ घालावे. फक्त देवाला नैवेद्य आपल्याला दाखवायचा नाही किंवा गुढीची पूजासुद्धा करायची नाही. तसेच घरातील पुरुषांनी गुढी बांधू शकता, फक्त आपण स्पर्श केलेली कुठलीही गोष्ट त्या गुढीसाठी आपल्याला वापरायची नाही. तसेच तुम्हाला सुतूक वगैरे काही असेल तरीसुद्धा तुम्ही स्वयंपाक करून तो खावा, फक्त गुढी बांधू नये किंवा आपल्याला गुढीची पूजा करायची नाही. गुढीसाठी आपण जो कडुलिंबाचा पाला वापरला जातो तो कोणी वापरत नाही, कोणी वापरतो. आपल्याकडे जी प्रथा असेल ती आपण पाळत असतो. गुढीसाठी शक्यतो कोरे वस्त्र वापरावे. ज्या साडीला आपण परिधान केले नसेल किंवा जी साडी आपण नवीन आणून ठेवली असेल तीच साडी गुढीसाठी आपण ती साडी वापरावी. जेव्हा पण आपण देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी जेवण बनवतो त्यावेळेस असे जेवण आपण कधीच खाऊन बघू नये, म्हणजेच ते अन्न आपल्याला उष्टे करायचे नाही, त्याची आपल्याला टेस्ट घ्यायची नाही. कोणत्याही स्त्रीने कोणतेही पदार्थ हा टेस्ट करून बघू नये. चुकूनही सर्वांना अन्न पदार्थात कशी चव झाली हे आपल्याला बघायचं नाही. कोणताही सण असू द्या, सणाच्या दिवशी आपल्या घरातील जे वातावरण आहे ते आनंदी असले पाहिजे. घरात कोणतेही भांडण, तंटा, कलह हे करू नये, कारण अशा घरात लक्ष्मीचा वास होत नाही. शक्यतो बघा, तुम्ही गुढीपाडवा किंवा कोणत्याही सणाच्या पहिल्या दिवशी किंवा आदल्या दिवशी घर झाडून स्वच्छ पुसून ठेवावे. तसेच तुमचं अंगण झाडून पुसून असे स्वच्छ करून घ्यावे आणि त्यावर छान अशी रांगोळी टाकावी. यामुळे लक्ष्मीचा वास तुमच्या घरात, आपल्या सगळ्यांच्या घरात कधीच आपल्याला पैशाची कमतरता भासत नाही. सुख, शांती, समृद्धी आपल्या घरामध्ये नांदत असते. देवांसाठी तुम्ही ज्या वेळेस स्वयंपाक किंवा नैवेद्य करता त्यावेळेस देवाचे नामस्मरण करून देवाचे भजन ऐकल्यास त्यातील सात्विक गुण हे अन्नपदार्थात उतरत असतात. अशा घरात सदैव शांतता राहते. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही या शुभ मुहूर्तावर बघूनच गुढी उभारायची. जो शुभ मुहूर्त असेल त्याच वेळेला. तसेच गुढीला नैवेद्यसुद्धा दाखवलाच पाहिजे. गुढी उतरवल्यानंतर लगेचच गुढीची पूजा ही मोडू नये. असे म्हटले जाते की गुढी किमान 2-3 तास तरी राहू दिली पाहिजे. त्यानंतर गुढीची पूजा करून ती गुढी उतरवली पाहिजे. असे मानले जाते की गुढीपाडवा हा मराठी आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाची सुरुवात या सणापासून आपण करत असतो. अत्यंत शुभ असा मानला जाणारा हा गुढीपाडवा सण आपल्यासाठी खूप महत्त्वाचा मानला आहे. 3.5 मुहूर्तांपैकी असा हा एक मुहूर्त आहे जो मिरवणुकीमध्ये मराठा युद्धाचा विजय साजरा केला जातो. याच दिवशी भगवान राम अयोध्येत परतले होते. याच दिवशी ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली आणि ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली. तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्व निर्माण केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्य युगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा सण आपण साजरा करत असतो. भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंखसुराचा वध केला. त्यामध्ये विष्णूचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या शंखानुसार नाचावा. सागरापासून उत्पन्न झालेल्या आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दंडी मारून बसला. मग देवदेवता ऋषीमुनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंखसुरास धडा शिकवण्याकरिता सांगितले. भगवान विष्णूंनी मत्स्य योग धारण करून शंकासुरांच्या ठाव ठिकाणी शोधून काढला आणि त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंकासूर म्हणाला की भगवान, आपल्या हातून मज मरण यावे याकरताच मी वेद पळविले. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा आहे की माझ्या कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे. तसेच माझ्या कलेवर स्पर्शाने जल आणि आपणास स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही आणि असा मला वर द्यावा. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंकासुराचा वध झाला. त्या दिवसापासून विष्णूने शंकराला धारण केले. अशा प्रकारे गुढीपाडव्याचे महत्त्व आहे जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले. Shri Swami Samarth. धन्यवाद.